अरे संजय राऊत साहेब, शिवसैनिक म्हणजे कोण? शिवसैनिक म्हणजे आमचे बाळासाहेब ठाकरे. शिवसैनिक म्हणजे कोण? शिवसैनिक म्हणजे आपले आनंद दिघे साहेब. अरे खरं शिवसैनिक कोण म्हणजे आपले एकनाथजी शिंदे साहेब. आणि यांना तुम्ही शिवीगाल करत आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज.
शिवसेना शिंदे गट ईशान्य मुंबई युवासेना अध्यक्ष सरदार गुरजोत सिंग यांच्या नेतृत्वाखाली मुलुंडमध्ये जोरदार आंदोलन करण्यात आले.
शिवसेना, अरे शिवसेना, अरे संजय राऊत हाय हाय, अरे संजय राऊत हाय हाय, अरे संजय राऊत हाय हाय, अरे शिवसेना.
खासदार संजय राऊत यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी प्रसारमाध्यमांशी बोलताना खालच्या पातळीवर टीका केली आणि अश्लील भाषेचा वापर केला. या पार्श्वभूमीवर हे आंदोलन झाले. संजय राऊत यांच्या या अपमानास्पद आणि अशोभनीय भाषेचा निषेध करण्यासाठी मुलुंड पोलीस ठाण्यासमोर मुख्य रस्त्यावर बसून युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी तीव्र स्वरूपात घोषणाबाजी केली. संजय राऊत मुर्दाबाद, शिंदे साहेबांचा अपमान सहन केला जाणार नाही, अशा घोषणा देत त्यांनी संताप व्यक्त केला. आंदोलनानंतर संजय राऊत यांच्या विरोधात अधिकृत तक्रार अर्जही मुलुंड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला. या आंदोलनात मुलुंड भांडूप विभाग युवती अध्यक्ष समीक्षा पवार, ईशान्य मुंबई समन्वयक पार्थ पाटील, मुलुंड अध्यक्ष विजय, विक्रोळी अध्यक्ष आदित्य सावंत, घाटकोपर पश्चिम अध्यक्ष हेमंत हांडे आणि अनेक युवासेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्राची संस्कृतीला लाथाडून संजय राऊत हे उबाठाचे जे प्रवक्ते नेते आहेत, त्यांनी आज प्रत्येक शिवसैनिकांना आणि आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनाचे नेता एकनाथजी संभाजी शिंदे साहेबांना एक शिवीगाल केली. ते म्हटलं ना, ते संजय राऊत म्हटले की प्रत्येक शिवसैनिक आणि एक शिवी दिली. अरे संजय राऊत साहेब, शिवसैनिक म्हणजे कोण? शिवसैनिक म्हणजे आमचे बाळासाहेब ठाकरे. शिवसैनिक म्हणजे कोण? शिवसैनिक म्हणजे आपले आनंद दिघे साहेब. अरे खरं शिवसैनिक कोण म्हणजे आपले एकनाथजी शिंदे साहेब, आपले श्रीकांतजी शिंदे साहेब, आपले पूर्वेशजी सरनाईक साहेब. आणि यांना तुम्ही शिवीगाल करत आहे, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज. हे आपली विनंती होती मुलुंड पोलीस स्टेशनला की 2 दिवसात तुम्ही FIR घ्या, कारण हे जे शिवीगाल त्यांनी केली ना, हे अनकॉन्स्टिट्युशनल सुद्धा आहे आणि अपमानितजनक सुनी आहे. आणि मला एवढंच सांगायचे आहे की पोलीसने जर 2 दिवसात FIR घेतली नाही तर शिवसेना आणि युवासेना कसं रस्त्यावर यायचं हे आम्हाला चांगली तरीकेने माहीत आहे.
आज देखील आपण रस्त्यावरती बसलेले, काय सांगा?
आज आम्ही एक मोर्चा घेतला, कारण पोलीस स्टेशनला आम्ही आले तर पोलीस स्टेशन आम्हाला एक जबाब देत आहे की आज आमच्याकडे सिनियर साहेब नाही, आज आमच्याकडे DCP साहेब नाही, म्हणून आम्ही उद्या FIR घेऊ. अरे कशाला? राज्याच्या उपमुख्यमंत्री आणि प्रत्येक शिवसैनिकांना एवढी वाईट शिवीगाळ केली संजय राऊत साहेबांनी, तर हे आम्ही मान्य करणार नाही. आणि मुलुंडमध्ये आम्ही रस्ते बंद केले आणि मला हे माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन होणार म्हणजे होणार, कारण एकनाथजी संभाजी शिंदे साहेब हे आपले शिवसेनाचे नेते आहे, राज्याचे मुख्यमंत्री आहे आणि त्यांच्या विरोधात जे शब्द हे संजय राऊतने काढले ते आम्ही जपून घेणार नाही.